नमस्कार मंडळी, मी स्मिता, Smita thite's vlog या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, आवडला असल्यास लाईक करा. तर आज आणली होती भाजी. तर भाजीमध्ये मी जास्त काही भाजी आणली नाही, बटाटे, कोथिंबीर आणि ही आहे चिगळची भाजी. तर बघा, गावाकडं अशी ताजी ताजी चिगळची भाजी मिळते. तर खूप छान अशी चिगळची भाजी आहे, ह्याला एकसुद्धा मुळी नाही, खूप छान ही भाजी लागते. तर कोणाला कोणाला चिगळची भाजी आवडते हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या मिरच्या आहेत, मिरच्या तर खूप तिखट आहेत, ह्या वेगळ्याच मिरच्या आहेत, ह्या आपल्या महाराष्ट्रीयन मिरच्या नाहीत, बाहेरून येतात ह्या मिरच्या. आणि हे आहे बीट. तर हे बीट रक्तवाढीसाठी खूप छान असतं. हिमोग्लोबिन ज्यांना कमी आहे त्यांच्यासाठी हे बीट खूप चांगलं असतं शरीरासाठी. तर हे बीट पण. आणि हा आहे कोबी, कोबीसुद्धा रक्तवाढीसाठी खूप छान आहे. तर आता ह्या 2-3च भाज्या आणलेल्या आहेत, शेवग्याची शेंग आणि चिगळची भाजी आणि कोबी. तर या भाज्या संपल्या की नंतर मग दुसऱ्या भाज्या बदलून आणायच्या. ताज्या ताज्या आपण भाज्या आणल्या की सुकत पण नाहीत आणि ताजी ताजी भाजी आपल्याला बनवता येते. त्यासाठी थोड्याच भाज्या आणायच्या आणि नंतर 2-3 दिवसाने अजून भाज्या घेऊन यायचं. आता आम्हाला शेतामध्ये जायचं आहे. शेतामध्ये निवांत जाऊन फिरून यायचं आणि तिथून आम्ही येताना peru आणले होते, ते तुम्हाला दाखवते अगोदर आणि नंतर मग शेतामध्ये गेलेलो हे दाखवते. तर हे बघा peru किती छान आहे, तैवान पिंक peru आहे. ते शेतातून peru आणले आणि आम्ही मोकळ्या रानात बसून peru खाल्ले आणि नंतर मग peru घरी आणले. दिवस मावळतीला गेलेला होता काल आणि मग त्यानंतर आम्हाला एका कार्यक्रमाला जायचं होतं, डोहाळे जेवण होतं, तर तिथं आम्ही संध्याकाळी जाणार होतो. घरी येऊन आवरून मग मी नंतर तिथं जायचं होतं, तर मी तिथं गेले. तो व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेलच. तर शेतामध्ये बघा मस्त असं मोकळं वातावरण, दिवस मावळतीला चाललेला होता, सूर्य मावळलेला होता आणि असं मोकळ्या रानामध्ये बसलो, peru आणलेले, peru खाल्ले. तर बघू शकतात ते फमध्ये घालून ठेवलेले असतात peru आणि छान असे एकही डाग नाही पेरूला. तर असं फमध्ये घातलं की एकही डाग नसतो त्याला, खूप छान असे peru असतात. नंतर ड्रीप सगळी ओढून घेतली, गोळा केली. पहिली मका लावली होती त्यासाठी ड्रीप केली होती, आता दुसरी मका करायची आणि मग ड्रीप टाकून घ्यायची. तोपर्यंत ड्रीप बाजूला काढून नांगरून घ्यायचं असतं. तर बघा किती वाळली आहे माती. अगोदर पाऊस असल्यामुळे चिखल चिखल असायचं सगळं. आता पूर्ण माती वाळून गेली आहे. खूप छान वाटतं असं मातीमध्ये. खूप दिवसानंतर आम्ही शेतामध्ये निवांत मोकळ्या हवेला गेलो होतो. नाहीतर घरात घरातील कामं आणि सणवार, दिवाळी, दसरा, गणपती हे सगळं झालं. आता निवांत शेतामध्ये गेलो होतो. तासभर आम्ही शेतामध्ये गेलो आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. peru तर खूप खाल्ले होते आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर मग माझी घरातली कामं सगळी आवरावरी आणि नंतर मग संध्याकाळी कार्यक्रमाला गेलो. दुपारी मी कार्यक्रमाला गेले होते. चपात्या ते बनवत होते ना, तर तिथं गेले होते. बायका सगळ्या चपात्या ते बनवत होत्या. दुपारी जाऊन माघारी आले आणि नंतर मग संध्याकाळी कार्यक्रमाला गेले तर तिथं त्यांचं फोटोशूट, व्हिडिओ शूटिंग चाललेलं होतं.
लांब लय दिसत नाही हं.
लय लांब आहे.
जवळ पाहिजे.
डेकोरेशन कार्यक्रम खूप छान झाला. जेवण केलं आणि नंतर मग आम्ही 10 वाजता घरी आलो. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.